नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने पूरग्रस्त भागाची पाहणी. गेल्या 4-5 दिवसापासून पावसाची संततधार सुरूच असल्याने दूधगंगा नदीला पूर आला असून या पुराचे पाणी कारदगा गावच्या परिसरात पसरले आहे. या पूर परिस्थितीची पाहणी करण्यास आमदार शशिकला जोल्ले या येणार होत्या, पण त्या अधिवेशनमध्ये असल्याकारणाने त्यांनी आपल्या कारदगा येथील भाजप कार्यकर्त्यांना पूर परिस्थितीची पाहणी करून आवश्यक त्या सुविधा पुरवण्यास सांगितल्याप्रमाणे भाजप कार्यकर्त्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून ज्या कुटुंबांच्या घराशेजारी पाणी आले आहे त्या कुटुंबांना स्थलांतर होण्यास सांगितले व अद्याप पाणी वाढत आहे, त्यामुळे सर्वांनी सतर्क राहावे असे आवाहन केले. यावेळी बोलताना अरविंद खराडे म्हणाले की, कारदगा परिसरावर पुराचे संकट आल्याने सर्वजण हवालदिल झाले आहेत. त्यासाठी आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले येणार होते, पण आमदार शशिकला जोल्ले अधिवेशनासाठी बेंगळुरूमध्ये आहेत, त्यामुळे त्यांना येता आले नाही. म्हणून त्यांनी आम्हाला पूर परिस्थितीची पाहणी करण्यास सांगितले. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते आज दिनांक 20 रोजी बंगाली बाबा देवस्थान, जनावरांचा दवाखाना, जंगली महाराज मठ, पुलाकडील परिसर आदी पाहणी केली व सर्वांना सतर्कतेचा इशारा देत असल्याचे सांगितले. यावेळी नितेश खोत, दादासो नरगडे, रवींद्र आयवाळे, दीपक अलंकार, अशोक वैद, अत्ताउल्ला पटेल, मलिक सरगुरू यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो व इथेच थांबतो. धन्यवाद.
येथे आमच्या भागच्या आमदार आदरणीय शशिकला जोल्ले वहिनी यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी कारदेचे सर्व भाजप कार्यकर्त्यांनी अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पाहणी करत आहोत, कारण वहिनी या अधिवेशनाला गेलेल्या आहेत.
विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, भारवाड.
महापुराची परिस्थिती आम्ही बघितली असता या ठिकाणी जंगली महाराज मठ असू दे, जंगली महाराज विद्यालय, बंगाली बाबा देवस्थान, त्यानंतर सरकारी जनावरांचा दवाखाना या ठिकाणी पाणी आलेलं आहे. या भागातील सर्व गल्लीवार फिरून आम्ही नदीकाठचे जेवढे लोक राहायला आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत की काळजी घ्यायला पाहिजे, सुरक्षित स्थळी हलण्याची त्यांना व्यवस्था केलेली आहे. आणि शेतामध्ये जी जनावरे होती नदीकाठच्या, काही लोक शेतामध्ये पण आहेत, ते सर्व सुरक्षित स्थळी या ठिकाणी कुठलाही धोका या ठिकाणी नाही आहे, परंतु पिकांना वगैरे झालेला आहे. यावेळी आमच्या वहिनी येथील या ठिकाणी पाणी करीत त्यावेळी ते निर्णय बाकीचे होतील, पण आता सर्वच नागरिकांना आम्ही फिरवून सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत, सांगितलेल्या आहे. त्या निमित्तानं गावातील सर्व भाजपचे सर्व कार्यकर्ते, महिला पण आहेत आणि पुरुष मंडळी, सर्वांनी मिळून आम्ही या ठिकाणी सर्वांना सूचना देऊन सांगितलेलं आहे.